मित्रांनो, आपण यामागे शिकलो होतो की ज्या शब्दाचा अंत अने होतो त्या शब्दाचा उकार बदलतो. जेव्हा त्याला आपण शेवटी प्रत्यय जोडतो तेव्हा त्या त्याचा उकार बदलतो. पण आता घडणार काय? अरे उकार बदलणार नाहीये, डायरेक्ट उकारच निघून जाणार आहे. असे कोणते शब्द आहे सर? बघा, कापूस आहे, या शब्दाला प ला उकार कोणता आहे? दुसरा आहे. आता त्याला आपल्याला शब्दयोगी अव्यय जोडायचं. आपण म्हणलं कापसापासून कापड तयार होते, उकार गायब झाला, उकार निघून गेला. कशी आहे माहिती? चाबूक शब्द आहे, या ठिकाणी याला दुसरा उकार आहे. आता या ठिकाणी ने प्रत्यय लावलं आणि काय तयार झालं? चाबकाने, उकार निघून गेला. लाकूड, हा लाकूड शब्द आहे, याचा उकार कोणता आहे? दुसरा आहे. आणि इथं लाकडा खाली उकार गायब आहे. मारुती, आता या ठिकाणी बघा शेपूट आहे, मारुतीच्या शेपटाला आग लागली, उकार निघून गेला. आले लक्षात? काही वेळा उकार बदलतो आणि काही वेळा कायमचा निघून जातोय. समजले सर्वांना? सविस्तर शिकायचं असेल तर प्ले स्टोअरला जा, घे भरारी Dole Guruji नावाचं ऍप डाउनलोड करा आणि सविस्तर शिका सोप्या शब्दामध्ये.